सातपूर कॉलनीतील स्वराज्य मित्र मंडळ आणि शिवनेरी मित्र मंडळाच्या वतीने आयोजित सातपूरचा राजा गणपती फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दररोज विविध क्षेत्रातील मान्यवर पाहुणे बोलावून त्यांच्या हस्ते सातपूरचा राजा श्री गणरायांची आरती संपन्न होत आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी गणपती फेस्टिवल उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अशी ओळख असलेल्या आणि सातपूर शहरात पत्रकारिता करणाऱ्या सर्व माध्यमातील पत्रकारांच्या हस्ते श्री गणरायांचे विधिवत पूजन अर्चन केल्यानंतर आरती करण्यात आली. यावेळी दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे यांच्या हस्ते गणेश पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी सातपूर परिसरातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजा मंडळाच्या वतीने माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व पत्रकारांचा शाल आणि पेन भेट देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे यांनी सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या आयोजकांचे कौतुक व्यक्त केले, तर माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
खरं तर राजा भाऊचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सातपूरचा राजाचा मान हा फक्त सातपूर पुरताच नाही राहिला आहे, तर पूर्ण महानगरात आमचा सातपूरचा राजा पोहोचलेला आहे. मागच्या वर्षाचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या या सातपूरच्या राजाला मिळालेलं आहे. एवढं सातपूरच्या राजाचं नाव महानगरात पोहोचलं आणि महानगर आपल्या सातपूरच्या राजापर्यंत पोहोचलेलं आहे. हे खरोखर कौतुकास्पद कार्य आहे. आणि याच्या पुढे राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांनी असेच विविध उपक्रम राबवून आमच्या सातपूरकरांना सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि याच्या पुढे करून घ्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याच्या आरतीचा मान लोकशाहीचे आधारस्तंभ माझे पत्रकार बंधू, सर्व पत्रकार बंधूंनी उपस्थिती दाखवून आरतीचा मान स्वीकारला, त्याबद्दल प्रथम पत्रकार बंधूंचे मनापासून आभार. सातपूरचा राजा हा बसवण्याचं काम धीरजभाऊ शेळके, राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, आमचे सर्व युवक कार्यकर्ते यांनी केलेला आहे आणि नागरिकांनी त्यात सहकार्य दाखवलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. कारण सहकार्याशिवाय कार्यक्रम चांगला होत नसतो. सहकार्यामुळे आज सातपूरच्या राजाला महाराष्ट्रात पहिला मान मिळाला, ते माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांमुळे आणि नागरिकांमुळे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते आणि गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा.
सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या प्रयत्नातून मंडळाच्या वतीने सर्व स्तरातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात सोमवारी नाशिकमधील प्रसिद्ध कला शिक्षक नाट्य कलावंत गणेश गायकवाड यांच्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्य कार्यक्रमाचे खास महिलांसाठी आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने महिलांच्या विविध स्पर्धा घेत मनोरंजन, विविध खेळ, गप्पा गोष्टीतून कार्यक्रम चांगला भरत गेला होता. यावेळी महिला स्पर्धकांवर विविध बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी विजेत्या महिला स्पर्धकांना माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. तर या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या अंतिम सामन्यात विजेत्या दोन महिलांना खास पैठणी देऊन गौरवण्यात आले.
बापरे बाप, दोन्ही फोनवर
बोलून झालेलं होतं त्यांचं, आपण दोघं
माझ्या माऊलीला आपण गिफ्ट देऊया. माझ्या मातोश्रीला सुद्धा हसू आलं. किती हसू. सन्माननीय धीरज भाऊचा सहभागी करतो. मंगल मूर्ती.
आप्पा का लेडीजचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान आहे, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. जेव्हा हे गाणं पहिल्यांदा आलं ना, तर माझ्या मिस्टरांना मी सेट केलं, कारण त्यांचं नाव आप्पा आहे.
त्यांचं नाव आप्पा. आज आलेत का आप्पा?
आप्पा काय माहिती असं
घरी कसा आवाज येतो आप्पा आवाज द्या बरं.
बंटीचे पप्पा.
हा, इतकेच म्हणे ना आप्पा. मग कसं म्हणता? परत एकदा.
पप्पा.
हा, परत एकदा.
बंटीचे पप्पा.
आहेत का इथं बंटीचे बाप्पा? बोला गणपती बाप्पा. बंटीचे बाप्पा, थोड्या वेळाने या इकडे. मनमोहन भाऊ बाप्पा.
या कार्यक्रमाप्रसंगी सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सोमवंशी, सागर शेळके, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकार, सुशील शहाणे, श्याम कुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश गोंगाणे, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मॅडम, नितीन सोमवंशी, विशाल मेड, कुणाल सर सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक आयरे, शुभम खोर आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूरचा राजा गणेश उत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे शिवनेरी मित्रमंडळ व स्वराज्य मित्रमंडळासह पी एल ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.